हाँ? अभी चेक चेक नहीं किया होता तो हम लोगों ने चेक नहीं किया होता तो
हा? उद्यापासून विकायचं नाही इथं.
इधर समोसा बेचने का नहीं, सीधा घर पे निकलने
विकायचं नाही इथे. दिसला की तिथं मारेन तुला मी वरती.
यहाँ पे बेचने का नहीं, समझ गया?
कळलं ना? वरती दिसला की असा मारेल ना.
कल्याण जवळील मोहने गाळेगाव भागातील एक समोसा विक्रेता सडलेल्या बटाट्यापासून समोसे तयार करत असल्याची माहिती मनसे कार्यकर्त्यांना मिळाली होती. मनसे कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी जाऊन पाहिले असता त्यांना सगळा प्रकार लक्षात आला आणि त्यांनी याबाबत व्हिडिओ बनवत समोसा बनवणाऱ्याला जाब विचारत चांगला चोप दिला. या प्रकरणी नागरिकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या अशा समोसा विक्रेत्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी मनसेकडून करण्यात आली आहे. यात हा समोसा विक्रेता घरात समोसे बनवून घरोघरी फिरून विकत असल्याचं या कार्यकर्त्यांनी सांगितलं. मनसेच्या कार्यकर्त्यांनी हा प्रकार उघड करत समोसा विक्रेत्याला देखील जाब विचारत चोप दिला.
हाँ? अभी चेक चेक नहीं किया होता तो हम लोगों ने चेक नहीं किया होता तो
हा? उद्यापासून विकायचं नाही इथं.
इधर समोसा बेचने का नहीं, सीधा घर पे निकलने
विकायचं नाही इथे. दिसला की तिथं मारेन तुला मी वरती.
यहाँ पे बेचने का नहीं, समझ गया?
कळलं ना? वरती दिसला की असा मारेल ना. अरे बघा, आत्ताच केले बघा बघा.
ये देखो, ये देखो सड़ेला बटाटा
सडायला पडेल, हे देखो.
वड़ा समोसा बना के बेचते हो.
व्हिडिओ व्हिडिओ निकाल, पूरा व्हिडिओ निकालो.
ऐसे आ रहे हे बघ, दाखव जरा सगळं. सडलेल्या बटाट्याच्या आईला इथं.
तू उद्यापासून विकायचं नाही अशीच सांगतो.
हे बघा.
हा? दिसलास ना वरती तर लातच घालेन तुला मी तिथल्या तिथे.
गलिच्छ वातावरणात घाणेरडे पदार्थ वापरून नागरिकांच्या जीवाशी खेळ करणाऱ्या या समोसा विक्रेत्यावर या व्हिडिओनंतर तरी कारवाई केली जावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.